shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
Congratulations वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं ahmednagar मधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric ICU.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone 9850200017.
प्रेक्षक नमस्कार, मी मानसी. पाहूयात नगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. अहिल्यानगर शहरातील विविध प्रभागात कामांसाठी दिलेले सुमारे 84 कोटी रुपयांच्या निधीतील सर्व 114 कामे सुरू झाली आहेत. यातील 50% कामे पूर्णही करण्यात आली आहे. उर्वरित कामे येत्या 3 महिन्यात पूर्ण होतील, त्या दृष्टीने कामाचे नियोजन करण्यात आले आहे. दरम्यान 150 कोटीच्या निधीतील रस्त्याची कामेही प्रगतीपथावर असून या कामांना गती देण्याच्या सूचना देण्यात आल्याचे आयुक्त यशवंत डांगे यांनी सांगितले आहे. अहिल्यानगर शहरामध्ये बंदी असलेल्या मांजाची विक्री करणारे दुकानदार यांची माहिती काढत असताना पथकास बातमीदारांमार्फत श्रमिक नगर अहिल्यानगर येथे ऋषिकेश राजू दिकोंडा हा नायलॉन मांजेची विक्री करीत असल्याबाबतची माहिती प्राप्त झाली. पथकाने पंचासमक्ष बातमीतील ठिकाणी जाऊन खात्री करता सदर ठिकाणी एक इसम नायलॉन मांजेची विक्री करत असल्याचे दिसल्याने त्यास ताब्यात घेऊन त्याचे नाव विचारता त्याने त्याचे नाव ऋषिकेश राजू दिकोंडा असल्याचे सांगितले. ताब्यातील आरोपी विरोधात स्थानिक गुन्हे शाखा अहिल्यानगर यांच्या फिर्यादीवरून तोफखाना पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास तोफखाना पोलीस ठाणे करत आहे. सफाई कामगारांच्या वारशांना महापालिकेच्या सेवेत सामावून घेण्याचे आदेश न्यायालयाने दिले आहे, परंतु महापालिकेकडून विलंब होत असल्याने मंगळवारी कामगार व कुटुंबियांनी आयुक्तांच्या दालनात ठिय्या दिला. यावेळी आयुक्त यशवंत डांगे व आमदार संग्राम जगताप यांच्यामध्ये सकारात्मक चर्चा झाली. संबंधितांना महापालिका सेवेत सामावून घेण्याबाबत अडचणी आमदार जगताप यांनी जाणून घेतल्या. यावेळी माजी नगरसेवक अनिल शिंदे, आस्थापना विभाग प्रमुख मेहेर लहारे, महापालिका कामगार संघटनेचे बाबासाहेब मुदगल, आनंद वायकर यांसह पदाधिकारी उपस्थित होते. श्रीमंत सद्गुरू शंकर महाराज मठ यांच्या वतीने भव्य दिव्य 11 कुंडात्मक महादत्त याग सोहळा संपन्न झाला. धार्मिकतेतून नेहमीच चांगल्या कामाची ऊर्जा व प्रेरणा मिळत असते. आजच्या पिढीला संस्कृती व परंपरेची माहिती होणे गरजेचे असून आजच्या आधुनिक तंत्रज्ञानाच्या युगामध्ये मनुष्य चंद्रावर गेला असला तरी त्याला आध्यात्मिकतेची जोड असणे गरजेचे आहे. त्यातून सुसंस्कृत पिढी निर्माण होईल. धार्मिक कार्यक्रमातून मनाला नेहमीच आनंद मिळत असतो, असे प्रतिपादन आमदार संग्राम जगताप यांनी केले. यावेळी भाविक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
Autobahn tracking corporation private limited कंपनीच्या केडगाव शाखेतून चोरट्यांनी 3,20,000 रुपये किमतीचे 8 ट्यूबलेस टायर व 80,000चे 8 व्हील रिम बोल्ट असा 4 लाखांचा ऐवज चोरून नेला. रविवारी सायंकाळी 7 ते सोमवारी सकाळी 9च्या दरम्यान ही घटना घडली. या प्रकरणी कोतवाली पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. कंपनीचे मॅनेजर सागर हनुमंत मोरे यांनी फिर्याद दिली आहे. शहराची खबरबातमध्ये इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.
या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.